नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंगळवार. आम्ही निघालो आहोत गावी जायला. तर ऑलमोस्ट तयारी तर झालेली आहे. अर्णवला आणि अन्वीला कालच ताईबरोबर पाठवून दिलेलं. तर आता मी घरात सगळं चेक करते, सगळं बंद केलं आहे का, गॅस आणि लाईटी. मेन स्विच ऑफ करून जात नाही, कारण ना फ्रीज चालूच ठेवतो आम्ही त्याच्यामुळे. तर बाकीचं कनेक्शन सगळं काढून ठेवतो आणि फ्रीज फक्त चालू राहील. तर बॅगा जास्त नाही आहेत. ताई आलेली तेव्हा बॅगा पण घेऊन गेली आणि मुलांनाही घेऊन गेले. तर ही शॉल ठेवले हाताशी, जर थंडी लागलीच तर जवळ ठेवायला म्हणून. तर झालेली आहे आमची तयारी आता. तर घरातून निघायच्या आधी ना देवाशी पाया पडून घेतल्या दोघांनीही आणि आता निघालो आम्ही कळवा स्टेशनला जायला. एवढ्या सकाळीच ऑटो नाही मिळणार म्हणून चालत चाललेलो. सकाळी साडेपाचला सव्वा पाचला निघालो आम्ही. पावणे सहाला तिथे दिवा सावंतवाडी लागते दिव्याला. तर ती भेटली तर ती ठीक आहे, नाहीतर गणपतीसाठी ना आता एक ट्रेन सोडलेली आहे दिवा ते चिपळूण मेमो म्हणून. जर ती भेटली तर आम्ही ती पकडणार. तर दोघांपैकी एक, जर पहिलीला गर्दी असेल, बसायला नाही मिळालं ना, तर आम्ही ती नाही पकडणार दिवा सावंतवाडी. तर अमोल चालले तिकीट काढायला, पण त्यांनी मोबाईलवरूनच सगळं केलेलं. तर ना उद्या गौरी येणार ना, तर त्याच्यामुळे पण गर्दी होतीच. आम्हाला असं वाटलं की गणपतीसाठीच लोकं आधी जातात, पण नाही, ज्यांना वेळ नाही भेटत ना ते गौरी आणि विसर्जन करूनच येतात. तर ह्या ट्रेनला ना मला गर्दी वाटली म्हणून ती सोडली कर्जत आणि मग ही कसारा आली ती पकडली आम्ही फायनली. ती पूर्णच रिकामी होती. इथून आम्ही जाणार दिव्याला. जर मुलं सोबत नसतील आणि सामान लगेज नसेल ना, तर प्रवास खूप छान होतो. म्हणजे हा असा जर ट्रेननी प्रवास करायचा असेल ना, तर लहान मुलांचे हाल नकोच व्हायला. इथे ना एस्केलेटर बंद होत आहे, आम्हाला तिकडे आल्यावर कळलं. शेवटी काय चालावंच लागलं.
ते इथे सगळी जी माणसं होती ना, सगळ्यांच्या हातात बॅगा होत्या. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की तो तो आता कोकणातच चाललेला आहे. तर ही आहे दिवा सावंतवाडी. खूप गर्दी होती, खूप गर्दी होती. तिथेच ती गर्दी बघूनच आम्ही फायनली ठरवलं की ह्याने प्रवास नाही करायचा. सगळे स्टँडिंगने प्रवास करणार आहेत. तर आम्ही त्या मेमो ट्रेनची वाट बघत होतो जी सहा नंबरला येणार होती. तर तिथे ना बरीच कोकणातली माणसं भेटली जे लांजा रत्नागिरी साईडचे होते. तर ही बघा सहा वीसला बरोबर ही ट्रेन सुटली, दिवा सावंतवाडी पूर्ण पॅक झालेली आहे. ज्या लोकांना सवय असते ना स्टँडिंगने प्रवास करायचा ते करू शकतात, पण आपल्यासारख्याला हे नाही जमणार. ते इथे ना खूप उशीर होत होता. म्हणजे ॲक्च्युली त्यांचं टायमिंग असेल काहीतरी सात वाजून किती मिनिटांनी ते इथे ट्रेन लावणार होते. ते कल्याण कारशेडवरून निघणार होती ती. तर अमोल बोलले मी बॅग घेऊन पुढे जातो, सीट पकडतो, तू आरामात चढ. मग खूप वाट बघितल्यानंतर ट्रेन फायनली आली. ॲक्च्युली ह्या ट्रेनने ना आम्ही फर्स्ट टाईम प्रवास करणार आहोत, त्याच्यामुळे अंदाज नाही आला. तुम्ही पाहू शकता मगाशी आम्ही आलो ना तेव्हा ट्रेन प्लॅटफॉर्मला कोणी नव्हतं. आता खूप गर्दी झालेली आहे. तर ही आहे मडगाव एक्सप्रेस. आता वेटिंगलाही घेत नाहीत आतमध्ये, त्याच्यामुळे ना कोण जास्त वेटिंगच्या झंझटीत नाही पडत. आणि एस टी फुल होत्या, त्याच्यामुळे खूप चांगलं झालं की ही ट्रेन काढलेली आहे. तर जशी ट्रेन येते हे कळल्यावर लोकं सगळी तयारीत राहिली बॅगा बिगा लावून. तर ही पाहू शकता तुम्ही येल्लो कलरचं दिसतंय ना, ती मेमो ट्रेन आहे. तर फायनली ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही बसणार. बराच वेळ झाला, स दोन तास झाले आम्ही स्टेशनला बसलेलो आहोत. पण प्रवास आरामात करावा म्हणून मी म्हटलं हाच हीच ट्रेन बेस्ट आहे आपल्यासाठी. तर अमोल कुठल्या डब्यात चढले? हां, इथेच.
तर अमोलला सांगितलेलं विंडो सीट बघा आणि ज्या साईडला इंजन असेल ना इंजिन, तर त्या साईडचीच सीट बघा, कारण उलटा प्रवास मला नाही जमत. तर खरंच बरं झालं शॉल घेतलेली, थोडी थंडी लागायला लागलेली. बाहेर ना नेचर खूप एवढं छान होतं, मस्त असा गारवा होता. तर आमची ट्रेन आता चालू झालेली आहे आणि ना खूप काय काय खायला येत होतं. तुम्हाला सांगू, लहान असताना ना आई पप्पांसोबत आम्ही असं ट्रेनने जायचो ना दापोलीला, तर अशा ट्रेनमध्ये जे येईल ते खायचो, जे येईल ते खायचो. ती एन्जॉयमेंट खरंच लहानपणी होती, पण ना अमोलबरोबर ती मी पूर्ण केलीच. मला मी जे येईल ना, चहा, वडापाव, समोसा, चायनीज भेळ, सुकी भेळ सगळे टेस्ट केलेली आहे. तर झोप नाही झाली, पण थोडासा गारवा होता ना, म्हणून शॉल घेऊनच बसलेली मी. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. तर मस्त कैरी टाकून भेळ आलेली, आम्ही ती दोघांनीही मिळून खाल्ली. सगळ्यात आधी एकच घेतली, म्हटलं टेस्ट कशी आहे ते बघूया आधी आणि मग परत पाहिजे तर घेऊ. तर ह्या ना मिरच्या होत्या ज्या तोंड लागायला नको म्हणून आधीच काढून टाकून दिल्या. थंड पाण्याची बॉटलही आम्ही घेतली आणि ना चणा चणे, हिरवे वाटाणे, पिवळे वाटाणे तेही आलेलं, तर तेही आम्ही घेतलेलं आहे. अर्णव आणि अन्वी असती ना तर खावं लागलंच असतं, पण मी पण जे येईल ना ते खात होती. तर बाहेर पाऊस पडत होता आणि हा जो स्टेशन आलेला आहे तो इंदापूर आहे. बाहेर ना ग्रीनरी एवढी छान वाटत होती ना, त्याच्यामुळे बाहेरचेही व्हिडिओ आम्ही करून टाकलेत. आणि ह्यानंतरचा स्टेशन मानगाव. तर फायनली आम्ही स्टेशनला आलो. ही आहे आमची ट्रेन, ज्याने आम्ही ट्रे प्रवास केलेला मेमो ट्रेन. छान आहे, खूप सुंदर प्रवास वाटला मेमोनी. तर आम्हाला ह्या साईडने त्या साईडला जायचं होतं ब्रिजवरून. तिथून गेल्यानंतर ना बाहेर ऑटो लागलेल्या होत्या.
ही ट्रॅफिक बघितली ना तर तिथले जे रिक्षा चालवणारे होते ना तेच बोलले की आज ट्रॅफिक आहे, कारण लोक ना प्रायव्हेट गाड्या घेऊन पण गावी गेलेले आहेत गौरी गणपतीसाठी. म्हणजे आज उद्या गौरी येतील ना त्यासाठी, आणि विसर्जन करूनच ते निघतात. तर आम्ही माणगाव डेपोला आलो. माणगाव डेपोचं गणपतीचं दर्शन घेतलं. खूप वेळ झाला आम्ही वेटिंगला बसलेलो, कारण माणगाववरून आम्हाला श्रीवर्धनला जाणारी बस मिळते का पाहायला. तर तिथे आम्ही काउंटरला जाऊन विचारलं तर ते नाही बोलले. जी येईल मुंबईवरून येईल ती तुम्हाला पकडावी लागेल. पण माणगाववरून ना म्हसळा आणि माणगाववरून श्रीवर्धन असे सोडणार होती, पण माणगाव श्रीवर्धन नुकतीच गेलेली होती. मग आता आम्हाला ऑप्शन नव्हता, आम्हाला माणगाव म्हसळा पकडायला पकडावंच लागणार होती. पाऊस खूप खेळ खेळत होता आमच्याबरोबर, कारण प्रचंड पाऊस होता आणि डेपोला खूप गर्दी होती. तुम्ही पाहू शकता पाऊस पण एवढा जोरात होता, त्याच्यामुळे सगळे बाहेर उभे असलेली माणसं डेपोमध्ये आलेली. आणि मुंबईवरून येणाऱ्या गावच्या गाड्या होत्या ना त्याही ऑलमोस्ट सगळ्या फुल होत्या. ते इथे माणगाव म्हसळा लावलेली, पण ती डिझेल भरण्यासाठी आतमध्ये गेलेली. तर ही जी लोकं आहेत ना बाहेरच्या साईडला, ही सगळी ती म्हसळाचेच होते, त्याच्यामुळे पूर्ण गाडी पॅक होणार होती. इथे पण अर्णव अमोल बोलले मला की तू मागूनच ये, मी बॅग घेऊन पुढे जातो. तर तिथून आम्ही आलो म्हसळ्याला. म्हसळ्याला उतरल्यावर तिथे आम्ही काउंटरला विचारलं की इथून श्रीवर्धन डेपो जाई डेपोला जाईल का, तर त्यांनी नाही सांगितलं. थोडी भूक लागलेली म्हणून मार्केटमध्ये गेलो आम्ही म्हसळ्याच्या, थोडंसं खायला घेतलं आणि त्यांनी एकांनी सांगितलं, कंडक्टर होते ते, ते त्यांनी सांगितलं आता एक येईल गाडी इथे थोड्या वेळाने, मग तुम्ही त्यांनी जा. ते हे वासरू, छोटंसं वासरू बसलेलं होतं, त्यालाही व्हिडिओमध्ये घेतलं. तर अशा प्रकारे आमची बस आली आणि छान निसर्गरम्य रस्त्यावरून आमचा प्रवास चालू झालेला आहे.
श्रीवर्धनसाठी श्रीवर्धनसाठी.
म्हसळा ते श्रीवर्धन. तर फायनली आम्ही श्रीवर्धनला आलो. हा आहे जो हरिहरेश्वरचा रस्ता आहे, जो ॲरो दाखवला ना लेफ्ट साईडला, तो श्री हरिहरेश्वरचा, आणि राईटला आहे तो श्रीवर्धन डेपोचा.
तर फायनली आम्ही श्रीवर्धन डेपोला आलो. अमोल बाहेर उभं जाऊन उभे आहेत, मी इथून आता उतरते. तर हा आमचा प्रवास झालेला आहे सहा सात तासाचा. लग्नाला दहा वर्षे झाली, दहा वर्षात पहिल्यांदा मी हा प्रवास केलेला आहे. नाहीतर बाय रोडच आम्ही येतो डायरेक्ट, एक तर एस टीने किंवा प्रायव्हेट गाडीने. तर हा आहे आमचा श्रीवर्धन डेपो. तर आता इथून ना घरी जायला ऑटो करावी लागते. अमोल ऑटो बघतायत.
तर आता जस्ट आम्ही श्रीवर्धन डेपोला उतरलेलो आहोत. प्रवास कसा झाला आहे तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. दोन वाजले असतील ना, दोन अडीच वाजलेले आहेत. तर पुढची जी व्हिडिओ मी करेल ना ते नेक्स्ट पार्टमध्ये मी टाकेन. तर हा आहे आमचा श्रीवर्धन डेपो. अमोलना तिथे रिक्षा बघायला गेलेत. आता ना मी हा व्हिडिओ इथेच थांबवणार, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. तर हा व्हिडिओ कसा आवडला वाटला हा कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्हाला अजून ऑटो भेटलेली नाही आहे. श्रीमंत बालाजी विश्वनाथ पेशवे प्रवेशद्वार.
सुके पैसे आहेत ना?
सीझनमध्ये खूप गर्दी असते ना.
यायला काय सगळ्याकडेच दिसतो.
तो बघा
झिरो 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 बघा रे.
फायनली रिक्षा मिळाले.